नमस्कार, आपण पाहत आहात Alamgir news live twenty four, बातम्या अहमदनगर जिल्ह्यातील.
अहमदनगर मुस्लिम फाउंडेशनकडून विधवा महिलांना आर्थिक मदत. मुस्लिम फाउंडेशनचे वंचित व दुर्बलांसाठी केलेले कार्य अनुकरणीय, शांताराम राऊत. समाजातील वंचित आणि दुर्बल घटकांसाठी कार्यरत असलेल्या अहमदनगर मुस्लिम वेलफेअर फाउंडेशनने एक अनुकरणीय पाऊल उचलले आहे. संस्थेच्या वतीने आज शहरातील अनेक विधवा महिलांना आर्थिक मदतीचा धनादेश वाटप करण्यात आला. या उपक्रमामुळे गरजूंना नवा आत्मविश्वास मिळाल्याचे चित्र आहे. या सामाजिक उपक्रमाचे अनेकांनी खुलेपणाने स्वागत केले असून इतर संस्थांसाठी ही एक प्रेरणादायी कृती ठरली आहे, असे प्रतिपादन निसर्ग लॉन औरंगाबादचे संचालक व नाभिक संघटना महाराष्ट्राचे अध्यक्ष शांताराम राऊत यांनी केले. अहमदनगर डिस्ट्रिक्ट मुस्लिम वेलफेअर फाउंडेशनच्या वतीने विधवा महिलांना मदतीचा धनादेश निसर्ग लॉन औरंगाबादचे संचालक व नाभिक संघटनेचे अध्यक्ष शांताराम राऊत यांच्या हस्ते मुस्लिम फाउंडेशनच्या कोटला येथील कार्यालयात वाटप करण्यात आले. यावेळी अहमदनगर मुस्लिम वेलफेअर फाउंडेशनचे फाउंडर, व्यवस्थापक व माजी उपनगराध्यक्ष हाजी नजीर, अध्यक्ष डॉक्टर सईद शेख, सेक्रेटरी मुबीन तांबटकर, ट्रस्टी हाजी मिर्झा, इंजिनियर इक्बाल सय्यद इत्यादी मान्यवर यावेळी उपस्थित होते. या विशेष कार्यक्रमात प्रत्येक लाभार्थी महिलेला मदतीचा धनादेश सुपूर्द करण्यात आला. मदतीसोबत महिलांना आत्मनिर्भरतेची दिशा दाखवणारे मार्गदर्शनही करण्यात आले. पुढे बोलताना शांताराम राऊत म्हणाले की, या कार्यक्रमाचे वैशिष्ट्य आहे की मुस्लिम फाउंडेशनने विधवा महिलांना प्राधान्य दिले आहे. महिलांच्या सामाजिक आणि आर्थिक सशक्तीकरणाचे ध्येय मुस्लिम फाउंडेशनचे असून विधवा महिलांसाठी ही मदत फक्त रक्कम नसून त्यांना जगण्याची नवी उमेद देणारी प्रेरणा आहे, असेही सांगितले. समाजातील प्रत्येक घटक सुरक्षित आणि सन्मानाने जगावा हेच आमचे ध्येय आहे, असे मुस्लिम फाउंडेशनचे अध्यक्ष डॉक्टर सईद शेख यांनी सांगितले. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन मुबीद तांबटकर यांनी केले, तर आभार हाजी मिर्झा यांनी मानले.
आज या ठिकाणी मुस्लिम वेलफेअर फाउंडेशनच्या वतीने मला या ठिकाणी एक निराधार कुटुंबासाठी मला हाजी मिर्झा साहेब, डॉक्टर सईद साहेब या संस्थेने मला बोलवलं. परंतु मी या ठिकाणी खरं आल्यावर मला कळलं, खूप काही लोक निराधार असतात, परंतु समाजामध्ये सुद्धा असे लोक आहे जे निराधार लोकांसाठी काम करणारे. आणि मी खरं तर आज मला बघून म्हणजे आत्ता भारून गेलो मी. ते खरं म्हणजे मला बोलायचं सुद्धा आत्ता म्हणून होत नाही डॉक्टर साहेब, परंतु ही गोष्ट खरंच खूप वस्तुस्थिती आहे. आणि या ठिकाणी ही संस्था ह्या आजींना म्हणा किंवा डॉक्टर, हॉस्पिटल, म्हणजे या सगळ्या संस्थेला मदत करणारी ही संस्था अशी आहे. तर मी खरंच म्हणजे शब्द नाही माझ्याकडं, जे तुम्ही तुमचं काम करतात डॉक्टर साहेब, ते खरंच उल्लेखनीय आहे. म्हणजे या कामाला माझा तर सलामच असेल, परंतु मी नगर जिल्ह्यात किंवा शहरातल्या लोकांना सुद्धा सांगेल, प्रत्येकजण समाजात काम करतो, पण समाजाच्या प्रत्येक समाजाची भूमिका ही अशी पाहिजे. आणि या ठिकाणी मी आज बघितलं आहे, त्याच्यामुळे याची प्रेरणासुद्धा आम्ही सुद्धा स्वतः घेऊया. आणि एवढंच बोलून मी या ठिकाणी थांबतो.
आज मुस्लिम वेलफेअर फाउंडेशनतर्फे प्रत्येक महिन्याच्या एक तारखेला आपण आर्थिक मदत लाभार्थींना देत असतो. त्याच्यामध्ये शंभर महिला, पुरुष आणि जे ज्यांना निराधार निराश्रित आहेत, यतीम आहेत, ॲक्सिडेंटली ज्यांचे इथले काही गेलेत, मध्यंतरी कोरोनासारखा महाभयंकर असा एक आजार होऊन गेला, त्याच्यामध्ये बरेचसे कुटुंब निराधार निराश्रित झाले, ज्यांचं ते कमवण्याचं जे क्षेत्र होतं तेच परमेश्वराने हिरावून नेलं. तर अशा वेळेला ते एकदम एकाकी पडले होते. तर अशा वेळेला लब्बैक म्हणून जे मुस्लिम वेलफेअर फाउंडेशननी त्यांच्यावरती मायेचा हात फिरवला, अशी बरीचशी कुटुंब आहेत. आता आमचे प्रमुख पाहुणे शांताभाऊ जे आले होते, तर त्यांच्यासमोरच तीन असे गैवरून आले का ज्यांचे वडील गेले, त्यांना दोन्ही डोळ्यांनी दिसत नव्हतं, असे जे आपले लाभार्थी होते. तर आता त्या मुलांसमोर असा बिकट प्रश्न पडतो का आता आपलं पुढे कसं निर्वाह होणार. तर अशा लोकांना आम्ही निराधार निराश्रितांना गायडन्स पण करतो, त्यांच्या आर्थिक याला मदतही करतो आणि बाकीचे जे महिनाभर जे आमचे उपक्रम चाललेले असतात तर त्याच्यामध्ये ॲक्सिडेंटली इंजुरी वगैरे त्यांना मदत करतो. काही मुलं अशी असतात का जी होतकरू असतात, त्यांना पुढे शिक्षण घ्यायचं असतं, परंतु आर्थिक कारणामुळे ते काही पुढचं शिक्षण घेऊ शकत नाही. अशांना आम्ही दत्तक घेतो आणि त्यांच्या फीची, त्यांच्या फॉर्म फीची आम्ही योजना करतो. असे आम्ही दोन्ही तिन्ही सेक्टरमध्ये काम करतो. एक आर्थिक याच्यामध्ये काम करतो, दुसरा आरोग्याच्या अनुषंगानं काम करतो, तिसरा आम्ही शैक्षणिक याच्यामध्ये सुद्धा त्यांना मदत करतो. ज्यांना शिक्षणाची आवड आहे त्यांना थोडंसं मार्गदर्शनपर आम्ही इक्बाल इंजिनियर आहेत, कादिर सर आहेत, अशी मदत करत असतात. बाकीच्या क्षेत्रामध्ये आमचे माजी महापौर हाजी नजीर साहेब आम्हाला मोठं त्यांचं पाठबळ लागतं, तेच फाउंडर मेंबर आहेत आमचे आणि तेच आजन्म अध्यक्ष आहेत आमच्या संस्थेचे, असंच म्हटलं तरी वावगं ठरणार नाही. आणि त्यांच्याबरोबर होकार देणारे आमचे जे डायरेक्टर्स आहेत, हाजी मिर्झा आहेत, परवेजभाई आहेत, गुलाम सर आहेत, गुलाम हाजी साहेब आहेत, परवेजभाई आहेत, इंजिनियर इक्बाल आहेत, हे सर्व अशी प्रतिष्ठित मंडळी एकत्र येऊन त्यांनी विचार करून गेली अठरा पा वर्षापासून हे अहोरात्र त्यांच्या फक्त कल्याणासाठी, याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचं काहीही प्रसिद्धीचं माध्यम नाही किंवा काही नाही, फक्त आपण या समाजाचे ऋण कसे फेडायचे आणि आपण सामाजिक बांधिलकी कशी जपायची या अनुषंगाने आणि ह्याच एक ध्येयाने आम्ही सर्वजण एकत्र आलो आहोत. आणि याच अनुषंगाने मी सर्व आपल्या नगरवासियांना, अहिल्यानगरवासियांना सुद्धा आव्हान करू इच्छितो की अशी जी संस्था आहे तर तुम्ही या पहा, तुम्हाला जर त्याच्यामध्ये सत्यता आढळली तर तुम्ही भरभरून त्यांना मदत करा, कारण की तुमचा जो काही पैसा ना पैसा आहे तर तो एका चांगल्या व्यक्तीकडे जाईल आणि ते त्याचं जे पुण्य आहे तर ते तुम्हाला परमेश्वर डेफिनेटली दिल्याशिवाय राहणार नाही. आणि असे यांना होकार करणं हे आपलं आद्य कर्तव्य आहे असं समजून करा, किंवा आपण समाजाचे देणे आहोत ह्या हिशोबाने करा, पण जरूर करा. कारण की त्या तिथे आल्यानंतरच आपल्याला कळतं का लोकांच्या भावना काय आहेत काय नाही. नाहीतर आपली एकत्र कुटुंब पद्धती आता लोप होत पावलेली आहे. मी, माझी बायको आणि माझे पोरं, पण समाजाकडे कोण पाहणार? हा मोठा गंभीर प्रश्न निर्माण झालेला आहे. कारण आपण समाजाचे देणे लागतो, त्याच्यामध्ये बी काय गरिबी अनुभवल्याशिवाय दिसत नाहीये. नाहीतर आपण आपल्या चौकटीमध्ये राहून पाहतो का बाबा बाहेर काय नाही, सगळं चांगलं दिसतं, पण जोपर्यंत आपण त्याच्यामध्ये मिसळत नाही तोपर्यंत त्यांच्या अडीअडचणी आपल्याला कळून येत नाही. म्हणून मी पुन्हा एकदा आव्हान करतो सर्वांना का बाबा तुम्ही सर्वांनी या ठिकाणी या, आमचं कारभार पहा, जितका ट्रान्सपेरन्सी करता येईल तेवढी ट्रान्सपेरन्सी आहे या सर्व आमच्या व्यवहारांमध्ये. सॅटिस्फाईड झाला तर तुम्ही डेफिनेटली मदत करा आणि हे सर्व धर्मियांसाठी पण आहे. याचं सगळ्यांना मी एक आव्हान करू इच्छितो, मुस्लिम वेलफेअर फाउंडेशन जरी नाव असलं तर ते सर्वांसाठी आम्ही धावून येणारे सारखी मंडळी आहोत आणि धावत गेलेलो आहोत आणि धावत राहणार आहोत. एवढं बोलून मी माझे दोन शब्द संपवतो.
मी मुबीनभाई तांबटकर, अहमदनगर डिस्ट्रिक्ट मुस्लिम वेलफेअर फाउंडेशनचा एक ट्रस्टी आहे आणि ही आमची जी संस्था आहे अहमदनगर मुस्लिम वेलफेअर फाउंडेशन, ही दोन हजार आठपासून याची स्थापना झालेली आहे. याची स्थापना फाउंडर आमचे माजी उपमहापौर हाजी नजीर साहेब हे त्याचे फाउंडर आहे आणि ट्रस्टी पण आहे. आणि बाकीचे आमचे डॉक्टर साहेब, हाजी मिर्झा साहेब, का कादिर सर, इक्बालभाई इंजिनियर, आमचे हाजी गुलाम साहेब, परवेजभाई आणि आमचे सगळे लोक मिळून या संस्थेला आम्ही मदत करतो आहे. आणि आमच्याकडे कमीत कमी शंभर एक महिला आहे जे निराधार आहे, त्यांना प्रत्येक महिन्याला आम्ही सहाशे रुपये महिना मदत देतो आहे. आणि आमचे आणि हे सगळे लोकांचे सहकार्याने हे काम चालतो आहे. आज हे संस्थेला आम्हाला सोळा वर्ष झालेले आणि वैद्यकीय शिक्षण यासाठी सुद्धा आम्ही मदत करतो आहे. काय तर मी सगळे शहराचे आणि जिल्ह्याच्या लोकांना आव्हान करीन का तुम्ही पण या संस्थेला मदत करा, कारण इकडे जे लोक आहे हे खूप गरजू लोक आहे. काय आमचे शांताराम भाऊ हे आमचे प्रमुख पाहुणे, यांना आम्ही बोलवलं आहे संस्थेत. काय त्यांना तर असं हे लोकांना पाहिल्यावर त्यांना काय बोलाना सु बोलता सुद्धा येईना, काय कारण लोकांची इतकी हालत खराब आहे. काय तर तरी मी सगळे शहराचे लोकांना एक आव्हान करतो आहे की तुम्ही आपली जे काही जकात वगैरे डोनेशन असेल तर आमच्या संस्थेला मदत करा, कारण हे खूप गरजू गरजू लोकांना ही मदत पोचती आमची. तर एवढं बोलून मी आमचे माझे दोन शब्द संपवतो.